नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा शहर पोलीस स्टेशनकडून पर्यटकांच्या सुरक्षा आणि तात्काळ मदतीसाठी लोणावळा शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांनी हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. पाहूया याबाबत काय म्हणाले सुहास जगताप.
मी सुहास लक्ष्मण जगताप, वरिष्ठ पोलीस निरीक्षक निरीक्षक लोणावळा शहर पोलीस ठाणे. लोणावळा शहर हे पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. येथे देशातील विविध भागातून नियमितपणे पर्यटक येत असतात आणि सध्या पर्यटनाचा सीझन सुरू होणार आहे. इथे येणाऱ्या पर्यटकांना विविध अडचणी येत असतात आणि अशावेळी राज्यस्तरावर एकशे बारा हा नंबर आपल्याकडे सुरू आहेच, पण लोणावळा शहर पोलीस पोलीस स्टेशनशी प्रत्यक्ष आणि डायरेक्ट संपर्क साधण्यासाठी म्हणून आपण एक नवीन हेल्पलाईन सुरू करत आहोत. सदरचा नंबर हा अठ्ठ्याण्णव पन्नास अकरा चोवीस डबल शून्य nine eight five zero double one two four double zero असा असून सदरहू नंबरवर पर्यटकांनी संपर्क साधल्यास त्यांना तत्काळ मदत मदत उपलब्ध करून देण्यात येईल. आणि मी प्रसारमाध्यमांना विनंती करतो की त्यांनी सदरचा नंबर हा फ्लॅश करावा, जेणेकरून पर्यटकांपर्यंत हा नंबर पोचला जाईल.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.